आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उद्या म्हणजे एकवीस जूनला साजरा होतोय. आयुष मंत्रालयानं विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या मुख्य समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी योग प्रात्यक्षिकांमध्ये सहभागी होतील. आंध्र प्रदेशातील दोन कोटींपेक्षा अधिक जण या सोहळ्यात सहभागी होतील असं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी सांगितलं. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं देशभरातील शंभर पर्यटन स्थळांवर योग दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. उद्याच्या विशाल योग संगम कार्यक्रमासाठी देश विदेशातून नोंदणी करणाऱ्या योग अभ्यासकांची संख्या दहा लाखांपेक्षा पुढे आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त महाराष्ट्रातही विविध ठिकाणी योग प्रात्यक्षिकं होतील. कृषी उत्पादनाच्या खरेदी प्रक्रियेतील मध्यस्थ दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करण्याची सुरुवात करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज केली. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं आयोजित राष्ट्रीय परिसंवादात ते आज मुंबईत बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना महाराष्ट्राला लाभलेला एकशे वीस वर्षांचा सहकार चळवळीचा इतिहास अधोरेखित केला. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत आदिवासी गावांमध्ये सतरा योजनांची अंमलबजावणी करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. जळगाव जिल्ह्यात धरणगाव इथे उभारण्यात आलेल्या क्रांतिकारी खाजाजी नाईक स्मारकाचं उद्घाटन, जामनेर तालुक्यात गोद्री फतेहपूर इथे गोर बंजारा आणि लबाना कुंभ स्मृतीस्थळी विविध विकास कामांचं ई भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. हिंदी भाषेची सक्ती असू नये, पण हिंदी भाषेचा द्वेष करणं विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही, असं मत खासदार शरद पवार यांनी आज बारामती इथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपली एकत्र निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, तरीही महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी चर्चा करून निर्णय घेऊ, असंही पवार यावेळी म्हणाले. इराणसोबत चर्चेची दारं अजून खुली असून इस्रायलला पाठिंबा देण्यावर दोन आठवड्यात निर्णय घेऊ असं अमेरिकेने म्हटल्याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारावर झाला. सेन्सेक्स आज दिवसअखेर एक हजार शेहेचाळीस अंकांनी वधारून ब्याऐंशी हजार चारशे आठ अंकांवर स्थिरावला, तर निफ्टी तीनशे वीस अंकांनी वधारला आणि पंचवीस हजार एकशे बारा अंकांवर गेला. बांधकाम, वित्तीय सेवा, वाहन आणि आरोग्य क्षेत्रातील कंपन्यांचे समभाग मोठ्या प्रमाणात वधारले. येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. या काळात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.